कोणाला बी भीत नाही, ना थंडी ना वारा. जालन्यातून उसळलेली ही भगवी सुनामी अखेर आझाद मैदानावर धडकली. मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील मुंबईच्या वेशीवरती येऊन ठेपलेत. त्यांना आझाद मैदानावर आंदोलन करण्याची परवानगी पोलिसांनी दिलेली नाहीये. मात्र आझाद मैदानात मनोज जरांगे पाटील जाणारच अशी ठाम भूमिका त्यांनी घेतली. त्यासाठी आझाद मैदानात तयारीला सुरुवात झाली आहे. एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देत मराठा आरक्षणासाठी गेल्या आठवड्याभरापासून पायी प्रवास करणारे मनोज जरांगे आणि हजारो आंदोलक हे मुंबईच्या वेशीवरती येऊन पोहोचलेत. सध्या त्यांचा नवी मुंबईत मुक्काम असून थोड्याच वेळात ते मुंबईच्या दिशेने कूच करतील. मनोज जरांगे पाटील यांना आझाद मैदानावरील आंदोलन करण्याची परवानगी पोलिसांनी नाकारली आहे, पण आझाद मैदानावर जाणारच अशी भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी घेतली आणि याच पार्श्वभूमीवर जय्यत तयारी आझाद मैदानावर सुरू झाली आहे. मी कोणाच्या बापाला भीत नाही, ना थंडी ना वारा, मला याची काही पर्वा नाही. ही जालन्यातून उसळलेली भगवी सुनामी आता मैदानावरती धडकणारच आहे. फक्त जालन्यातूनच नव्हे तर महाराष्ट्रातील ठिकठिकाणाहून गावखेड्यातून मराठा बांधव या आझाद मैदानात यायला सुरुवात झाली आहे. सकाळी सकाळीच हजारोच्या संख्येने मराठा आंदोलक हे आझाद मैदानात उपस्थित झालेत. एक मराठा लाख मराठा, शांतता, संयम, संघर्ष या सगळ्या गोष्टींचा विचार करत मराठा आरक्षण घेतल्याशिवाय परत जाणारच नाही अशा घोषणा देत मराठा आंदोलकांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. मनोज जरांगेंच्या आंदोलनासाठी आझाद मैदानावर पूर्ण तयारी होत आहे. अनेक आंदोलक हे स्वतःची भाकरी स्वतः घेऊन आलेत. महाराष्ट्रातील विविध भागातून आलेले आंदोलक आझाद मैदानावर येताना स्वतःच जेवण सोबत घेऊन आलेत. कोणी झुणका भाकरी तर कोणी खरडा चपाती अशी शिदोरी ते घेऊन आलेत, कारण मराठा आरक्षण घेतल्याशिवाय ते इथून हलणार नाहीत आणि ह्या त्यांचा निश्चय झालेला आहे. अशीच भूमिका हजारो आंदोलकांची सुद्धा आहे. मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने कूच करत आहेत आणि लवकरच ते आझाद मैदानावरती सुद्धा पोहोचणार आहेत. शुक्रवारी पहाटे ते नवी मुंबईतील APMC मार्केटमध्ये दाखल झाले. या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांची एक जाहीर सभा होणार आहे. ही सभा शेवटची असणार आहे. या सभेनंतर मुंबईच्या दिशेने मार्गस्थ होणार आहेत. मात्र मनोज जरांगे पाटील यांना आझाद मैदानावर आंदोलन करण्याची परमिशन पोलिसांनी दिलेली नाही. तसेच शिवाजी पार्क परवानगी नाकारली आहे. आझाद मैदानाची क्षमता लक्षात घेऊन त्यांना परवानगी दिली गेलेली नाहीये. मुंबईमध्ये रोज 60 ते 70 लाख लोक नोकरीनिमित्त किंवा कामानिमित्त लोकलने ये जा करत असतात. यामुळे आंदोलक मोठ्या संख्येने मुंबईत आल्यास वाहतूक व्यवस्था सुद्धा कोलमडणार आहे.
आझाद मैदानाची क्षमता 5 ते 6 हजार लोकांचीच आहे, पण या ठिकाणी आंदोलकांसाठी सोयी सुविधा ह्या सगळ्या गोष्टी उपस्थित केल्या गेलेल्या नाहीत. मुंबईतील भौगोलिक परिस्थिती लक्षात घेता लोकसंख्या, वाहनांची संख्या यामुळे मुंबईतील अधिक भार शक्य होणार नाही. यामुळे मनोज जरांगे पाटील यांना आंदोलन करण्यासाठी मुंबईतील खारघर येथील इंटरनॅशनल कॉर्पोरेशनची पार्कची जागा दिली आहे. पण मनोज जरांगे पाटील या आपल्या निर्णयावर ठाम आहेत. हे कुठलीही जागा दिली, कसलीही जागा दिली तरी तिथे जाणार नाहीत, कारण त्यांनी ठरवलंय आझाद मैदानावरती आंदोलन होणार. कारण त्यांनी ठरवलंय आझाद मैदानावरती आंदोलन होणार आणि हे आंदोलन तोपर्यंत होणार आहे जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळत नाही तोपर्यंत. तर मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.